हे सेंद्रिय आजकालचे शेतकरी प्रॉडक्शन आहे रासायनिक शेती करता सोडून रासायनिक शेती करता तर रासायनिक शेतीची शेती ही आपल्या शरीराला धोकादायक आहे आणि सेंद्रिय शेती हे आपल्या शरीराला उपयुक्त आहे तर तुम्ही बाजारात गेले असाल भाजीपाला असाल तर दुखला अमोल बनवलं तर तुम्ही आजारी पडले असाल तर त्याचं कारण असं आहे तर त्या भाजीपाल्यामध्ये रासायनिक खत वापरले जातात रासायनिक केमिकल वापरले जातात म्हणून तुम्ही आजारी पडता आणि याच्यामध्ये शेणखत वापरणार बनवण्याची शेत